दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती परिसरात घडली आहे. सात एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही घटना घडली. गुंडांनी तलवारी फिरवत परिसरात दहशत माजवली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले आहेत. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटला, परंतु रात्री साडे अकराच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे यांनी गावठी पिस्तूल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचविण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने मागून त्याच्यावर गोळी झाडली, मात्र नेम चुकल्याने वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्यासह गुन्हे शाखेचे पथक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणची पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता.